आज उगवला, आज उगवला समतेचा दिसदारी, समतेचा दिसदारी. आज उगवला, आज उगवला, आज उगवला समतेचा दिसदारी, आज उगवला समतेचा दिसदारी.
सांगायचे की मामी, मी जेवतो, मी नंतर जेवतो. जवळजवळ त्यांनी पाच सहा दिवस पाहिलं बाबा हेच उत्तर देत आहेत की तुम्ही जेवा, मी नंतर जेवतो.
माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी, माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी.
पण त्याच्या जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती जेवायला तेव्हा त्यांना कळायचं की तो लगेच भाकर घेऊन येतो. मग तुम्ही काय करता?
त्यानं शिकवली शिकवली जगाला दुनियादारी, त्यानं शिकवली शिकवली जगाला दुनियादारी.
फक्त सांगतायत की नंतर जेवतो, नंतर जेवतो, जेवत जेवत त्यांना राग येतो. त्यांनी विचारलं की बाबा, तुम्ही मला सांगतायत तुम्ही जेवा, मी नंतर जेवतो, तुम्ही जेवा, मी नंतर जेवतो, पण मी जेवल्यानंतर मला एकही भाकर शिल्लक नसते, मग तुम्ही काय करता?
माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी, माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी.
तेव्हा बाबांनी सांगितलं की बाबा, मला भाकरीची भूक नाहीये, मला फक्त तुम्ही शिकून मोठं व्हा हे पाहायचंय मला. आणि मी या समाजाला शिकवून करा, कारण मी शिक्षणावर
लेखणी भीमाची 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 हो देखणी, तीन घडवली घडवली आमची जिंदगानी. लेखणी भीमाची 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 हो देखणी, तीन घडवली घडवली आमची जिंदगानी. देऊन देशाला कणखर संविधान, देऊन देशाला कणखर संविधान, जातीच्या मातीत पिकवलं समतेचं सोनं, जातीच्या मातीत पिकवलं समतेचं सोनं. जातीवाद्याना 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 भीम देई ललकारी, भीम क्रांतीनं क्रांतीनं किमया घडवली न्यारी. माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी.
आज चौदा सप्टेंबर जयंती स्वरत्न भारतरत्न महामानव डॉक्टर.
बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त ठेवलेली आहे.
बुद्ध धम्माची, बुद्ध धम्माची, बुद्ध धम्माची वाट त्यान दावली, पंचशिलेची दिली जणू सावली, पंचशिलेची दिली जणू सावली.
या बालसभेचे विषय आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या बालसभेचे अध्यक्ष कुमारी जोया व प्रमुख पाहुणे कुमारी ज्ञानेश्वरी व प्रमुख वक्ते कुमारी शाहीन व प्रमुख प्रमुख वक्ते कुमार कुमार विराज.
आज नाचोया नाचोया होऊन या बेभान, आज नाचोया नाचोया होऊन या बेभान, करू साजरा सण ह्यो आनंदान, करू साजरा सण ह्यो आनंदान.
आता मी तुम्हाला चार ओळी सांगते. साताची फाटी कधी हटणार नाही, साताची फाटी कधी हटणार नाही, भीमरावचे अवतार कधी मिटणार नाही, भीमरावचे नाही. एक जन्म घेतले तरी काय, एक जन्म घेतले तरी काय, हजारो जन्म घेतले तरी बाबासाहेबांचे उपकार कधीच विसरणार नाही, बाबासाहेबांचे उपकार कधीच आता मी प्रमुख पाहुणे शाहीनला विनंती करते, तिने आपले मनोगत.
भीम सूर्याचा, भीम सूर्याचा, भीम सूर्याचा पसारला लखलखाट घरोघरी. माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी, माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी. त्यान शिकवली शिकवली जगाला दुनियादारी, त्यान शिकवली शिकवली जगाला दुनियादारी.
येतोय राजा संविधानाचा, येतोय राजा,
माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी.
येतोय राजा संविधानाचा, भारतीय संविधानाला, भारतीय संविधानाला शीर्षक आहे, ज्यामुळे घटना तो शिल्पकार सर्वांना मिळाला जगण्याचा अधिकार. त्या महामानवाला जय कोटी कोटी प्रणाम करते आणि माझ्या भाषणाला सुरुवात करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे स भारतीय संविधानाचे जनक. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू गाव येथे झाला. त्यांचा पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांनी गोरगरिबांसाठी संघर्ष केला. त्यांचा त्यांनी त्यांचा न्याय त्यांना मिळवून दिला. त्यांनी एकोणावीसशे वीसमध्ये म मूकनायक हा वृत्तपत्र सुरू केले. त्यानंतर भारत सरकारने त्यांना एकोणावीसशे नव्वद उन्नीस एकोणावीसशे नव्वदमध्ये सर्व भारतरत्न सर्वोच्च पुरस् नागरिक पुरस्कार दिले. त्यांनी अखेरचा श्वास सहा डिसेंबर एकोणावीसशे छप्पन रोजी घेतला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद.
धन्यवाद शाहीन, खूप छान तू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी माहिती सांगितली. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा त्याचा वेग जास्त होता. हवे वेगाने नव्हती, हवेपेक्षा त्याचा वेग जास्त होता. अन्यायाच्या विरुद्ध लढण्याचा त्याचा इरादा नेक होता. अन्यायाच्या विरुद्ध लढण्याचा त्याचा इरादा नेक होता. असे रामजी बाबांचा लेख भीमराव आंबेडकर लाखात नाही तर जगात एक होता. तर तो लाखात एक नाही तर जगात एक होता. यानंतर मी विराजला विनंती करते, त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
व्यासपीठावरील मान्यवर, शिक्षक वृंद व माझ्या बालमित्रांनो, आज आपण येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती साजरी करण्यासाठी येथे जमलो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांचे त्यांचे नाव भीमराव रामजी आंबेडकर होते. ते भारतीय संविधानाचे शिल्पकार होते. त्यांनी दलित बौद्ध चळवळीला प्रेरणा दिली. त्यांनी जातीभेद दूर करण्याचा प्रयत्न केला. ते म्हणत, धर्म मनुष्य के लिए बना है, मनुष्य धर्म के लिए. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद विराज, तू खूप छान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी माहिती सांगितली. आपण एक घोषणा देऊया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. शून्यातून केली सुरुवात, अमर झाले इतिहासात. शून्यातून केली सुरुवात, अमर झाले इतिहासात. आंबेडकर असे त्यांचे नाव, आपले सर्वांचे असे भीमराव. याच भीमरावांची माहिती सांगण्यासाठी आजचे बालसभेचे प्रमुख पाहुणे म्हणजे ज्ञानेश्वरी मीला विनंती करणे, तिने दोन शब्द व्यक्त करावे.
आकाशात निळा तारा आपलाच असावा, आकाशात निळा तारा आपलाच असावा. थकलेले डोळे उघडतास, थकलेले डोळे उघडतास निळा झेंडा चमकत दिसावा, निळा झेंडा चमकत दिसावा. एक छोटीशी दुनिया आपलीच असावी, एक छोटीशी दुनिया आपलीच असावी. त्या दुनियेत भीमाची मूर्तीच दिसावी, त्या दुनियेत भीमाची मूर्ती दिसावी. नमस्कार, माझे नाव ज्ञानेश्वरी. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल दोन शब्द बोलणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे. डॉ आज ज्यांच्यामुळे आपला भारत देश संविधानानुसार चालतोय ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. यांच्याबद्दल जितकं बोललं तितके शब्द अपुरे पडतील. त्यांचा जन्म चौदा त्यांचा जन्म मध्य प्रदेशातील महू या गावी दिनांक चौदा एप्रिल एक अठराशे एक्याण्णव रोजी झाला. त्यांच्या वडिलाचे नाव रामजी सत सतपाल व आईचे नाव भीमाबाई असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वडील एकोण अठराशे त्र्याण्णव मध्ये नोकरीत निवृत्त झाले व व आपल्या मूळ गावी म्हणजे सा महाराष्ट्रातील सातारा या जिल्ह्यात कुटुंबासह राहण्यास आले व व वयाच्या पाचव्या वर्षी भीमराव शाळा भीमरा भीमरावांना शाळेत पाठवले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
खूप छान ज्ञानेश्वरी, तू खूप छान माहिती सांगितली. हजारो वेळा चंद्र सूर्य निघाले पण प्रकाशाचा अर्थ कळायला नाही. हजारो वेळा चंद्र सूर्य निघाले पण प्रकाशाचा अर्थ कळायला नाही. जर डॉक्टर डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर जन्मालाच आले नव्हते तर जगण्याचा अर्थ आजही कळायला नाही. तर जगण्याचा अर्थ आजही कळायला नव्हता. आज आज ही बालसभाचे अध्यक्ष कुमारी जोया मीला विनंती करते, तिने आपले मनोगत व्यक्त करावे.
नमस्कार. आजची ही आपण बालसभा आयोजित केलेली आहे. बालसभेचे प्रमुख पाहुणे म्हणून
आज उगवला, आज उगवला समतेचा दिसदारी, समतेचा दिसदारी.
प्रमुख वक्ते आले शालिनी पालवे मी सर्वप्रथम सरांचे व अर्पिताचे आभार मानते. त्यांनी मला अध्यक्षस्थानी अध्यक्षस्थानी ठेवले म्हणून. आणि मी आजची मी माझे माझे मनोगत व्यक्त करण्यासाठी सुरुवात करते. अनेक ऋषी गेली करून, अनेक ऋषी गेली अशी सुरू केले धर सुरू झाला धरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या भीमाचा दरारा. संपला नाही आणि संपणार नाही माझ्या भीमाचा दरारा. आताच मी आजची मनोगत माझे व्यक्त करते. डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांचा जन्म त्यांनी त्यांना शिक्षणाची आवड होती.
आज उगवला, आज उगवला, आज उगवला समतेचा दिसदारी, आज उगवला समतेचा दिसदारी.
त्यांनी शिक्षण शिक्षण घेतले. त्यांनी भारतरत्न पुरस्कार
माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी, माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी.
नव्वद रोजी वसईला आणि त्यांचं त्यांचं जन्म बहु महाराष्ट्र स्वातंत्र्याच्या नऊ यापासून एकोणावीसशे एकोणसाठ अठरा नऊ रोजी झाला.
शिकवली शिकवली जगाला दुनियादारी, शिकवली शिकवली जगाला दुनियादारी.
त्यांचा जन्म वडिलांचे नाव भीम, त्यांचं चौदाव्या आयुष्य पासून त्यांना त्यांनी त्यांच्या पाचव्या वर्षी त्यांना कायावर टाकले.
माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी, माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी.
चौदाव्या वर्षी त्यांच्या आईचा मृत्यू झाला आणि भारत त्यांना सहा डिसेंबर या महामानव क्रांती क्रांतीचा मृत्यू सहा डिसेंबर एकोणावीसशे छप्पन रोजी झाला.
धन्यवाद जोया. आता पुढील बालसभेचे आभार प्रदर्शन राव सरांनी करावे असे मी
लेखणी भीमाची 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 हो देखणी, तिन घडवली घडवली आमची जिंदगानी.
मी बालसभेचे अध्यक्ष जोया हिला अध्यक्षस्थान भूषवले त्याबद्दल तिचे आभार मानतो.
लेखणी भीमाची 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 हो देखणी, तिन घडवली घडवली आमची जिंदगानी.
विद्यार्थी वीरांना अतिशय सुंदर आणि पुस्तकाने त्यांनी सुंदर मार्गदर्शन केलं. मनोगत व्यक्त केलं, त्याचे आभार मानतो. आणि सर्वांनी आपण या वेळेत इथे येऊन आपण आभार व्यक्त करतो आणि सर्व आभार व्यक्त करतो.
देऊन देशाला कणखर संविधान, देऊन देशाला कणखर संविधान.
आणि सर्वांचे शांततेने आभार करतो. त्यांचे आभार व्यक्त करतो.
जातीच्या मातीत बालसभा या जयंतीच्या निमित्तानं उपस्थित खूप खूप सगळ्यांचं
आणि आजची पिकवलं समतेचं सोन जातीच्या मातीत, पिकवलं समतेचं सोन.
मी सुरू करतो.
जातीवाद्याना, जातीवाद्याना भीम देई ललकारी.
बालसभा
भीम क्रांतीनं क्रांतीनं किमया घडवली न्यारी. माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी.
आज महामानव.